Guys, good evening.
हळद कुंकू लावून घेऊ कपाळाला. ओम योम देन अर्घ्य सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
काय बोलता?
फल नैवेद्यं समर्पयामि.
बघू शकता, ऍक्च्युली आमच्या सोसायटीमध्ये आज गणेश पूजन, काय बोलतात, पाठ्य पाठपूजन आहे.
ओम फल नैवेद्यं समर्पयामि. अक्षत सहित अक्षतं समर्पयामि. प्रत्येक फळांवरती तुळशीचं पान ठेवू.
सो पाठपूजन आहे आणि आज काय आहे?
ओम तुळशीपत्रं समर्पयामि. फल नैवेद्यं समर्पयामि.
हा, आणि आज हे पण आहे ना, गुरुपौर्णिमा आहे, तो निमित्ताने सगळं रेडी झालेलं आहे, बघू शकता.
हा ओम योम तेन फल नैवेद्यं समर्पयामि.
काकी, सपना सपनाने साडी नाही घातली आहे बघा आणि ती लपली आहे.
फल नैवेद्यं समर्पयामि.
अर्चना ये पुढे पुढे. त्या काकी आहेत. काकी बघू तुम्ही कशा दिसते. काकी बघा, एकदम सुंदर दिसते. काकीच्या शे काकीच्या मैत्रिणी आल्या आहेत, येणार आहेत.
येणार आहे.
सो मी पण तयार झालेली आहे, पकडा जरा. हाय, स्नेहा तयार झालेली आहे. आता मी माझं दाखवते.
ओम सत्यं तस्य
बघू शकता, पूजा चालू झाली आहे.
प्राची श्री लंबोदर सावे विकट साते नाड वरदे नववे श्री बालचंद्र धाम
आपण आतमध्ये जाऊन पाठ्यपूजन सोहळा
जपता गणपती स्तोत्र सामसे पण एक वर्ष पूर्ण होते म्हणजे श्री
बघू शकता. महाराज बघू शकता, बाप्पाचा मोदक, आमचा बाप्पा.
सुख हरता दुःख हरता वार्ता विघ्नारी पूर्वी पूर्वी
कुठे होता तुम्ही?
चेहरा असं ओपन केला म्हणून.
हर तरफ है ये शोर,
D J Santosh.
हर तरफ है ये शोर, आया आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा।
अरे एक दो तीन चार सात छह सात है बाला.
अरे एक दो तीन चार सात है बाला.
मूर्ती कोंबड्यांच्या राजांचा, अरे ही शान कोणाची? धन्यवाद सर्वांचे मनापासून आभार. येत्या तीन ऑगस्ट रोजी आपल्या बॉम्बे उत्सव मंडळातर्फे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व रहिवासी.
गाईज बघू शकता, आता वाजलेत रात्रीचे बारा. सो आमच्या फ्रेंडचा बर्थडे आहे, तर मॅडम आता अवतरले आहेत, अवतरलेले आहेत. तर बघू शकता, हे बघा, हे बघा, आले आहेत, केक पण आला आहे. गाईज बर्थडे, सो ह्यांचा बर्थडे आहे आज.
मोठं नाव म्हटलं कोण घेतो?
हे बघा, लाव लाव, चले. कोण हे काय प्रेस करायचं असं.
शाबास. ए, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा हिचा.
बघू शकता कॅन्डल जळलेले आहेत. काय हायच केला प्रा. Happy birthday to you, happy birthday dear Bhagyashree, happy birthday to you. Day to you. पकड असा.
हे रू ए शियान, तुझी बॅट दिसते.
झाला.
झाला बर्थडे.
तू येडा आहेस. रील रील बनव.
झालं झालं, इथं ते का.
रील आहे.
काकीकडे असं रोजचं कॉन्ट्रॅक्ट वाटायचं.
बघू शकता गाईज, आता आपण खातो आहे आईस्क्रीम सद्गुरूची. फेवरेट ब्रँड आहे आपला तो सद्गुरू.
सद्गुरू, बॉम्बे डाईंगचा फेवरेट ब्रँड सद्गुरू.
आज बॉम्बे डाईंगची पार्टी.
तसं आपल्या कॅटरसचं पण नाव सद्गुरूच आहे.
थांब बोल तुला.
हा.
आला बरं झालं, मला जायला भेटेल परवडलं तरी.
मला चॉकलेट आवडतो.
ए, घेऊन जा ग.
ती काय शिवडीमध्ये राहते ती.
चॉकलेटचाच.
ए बच्चा पार्टी इधर आओ.
मी माझा माझ्या लेकाला पाठवते.
ए बच्चा.
कसे खातायत बाया बघा गायस, मुसू मुसू. काकी, आईस्क्रीम कशी होती?
आईस्क्रीम आईस्क्रीम छान होती, अजून खाल्ली नाही पण.
खा हो लवकर, डोळे थंड होतील, खा.
हम्म, त्याला पण बोलवायचंच ना. मग आता हे घरी ठेव. हे आपल्या आपल्या नवऱ्यांचं घेऊन जा घरी.
आवडलं पण चॉकलेट जास्त आवडतं.
खा की हळूहळू आईस्क्रीम खा, नको मला.
<laughs>